एक दोन तीन चार पाच पाच स्विफ्टचा जो स्टॉक आहे हा आजच्या व्हिडिओमध्ये आहे.
फक्त एक लाख वीस हजार रुपयांना, आपण फक्त एक लाख तीस हजार रुपयांना, तर एक लाख तीस हजार रुपयांना, फक्त एक लाख पंच्याहत्तर हजार रुपयांना, तर फक्त दीड लाख रुपयामध्ये आपण टाकू फक्त साडेतीन लाख रुपयांना.
मित्रांनो, सध्या तुम्ही स्विफ्ट गाड्यांची भरपूर अशी मागणी करत आहे आणि बजेटमध्ये तुम्हाला गाड्या पाहिजे. म्हणजे बजेट काय तुमचं एक लाख दोन लाख तीन लाखाच्या दरम्यान जर तुम्हाला गाडी घ्यायची असेल ना तर आजचा हा सगळा स्विफ्टचा स्टॉक, त्यानंतर वॅगनरचा स्टॉक, हा सर्व स्टॉक मी तुमच्यासाठी घेऊन आलेलो आहे आणि भरपूर चांगल्या कंडिशनमधल्या गाड्या आहेत. म्हणजे असं नाही बजेट कमी आहे त्यामुळे कुठल्याही गाड्या मी तुम्हाला देणार, एकदम टिपटॉप कंडिशनच्या ज्या गाड्या आहेत ह्या मी आज तुमच्यासाठी घेऊन आलो आहे. त्यामुळे नक्कीच व्हिडिओ शेवटपर्यंत पहा. आज आपण कृष्णा मोटर्स पिंपरी चिंचवड चिखली या ठिकाणी यांचं शोरूम आहे आणि प्रदीप सर आज आपल्यासोबत जोडले गेलेले आहेत कृष्णा मोटर्सकडून. प्रदीप सर स्वागत आहे. कसे आहात प्रदीप सर?
एकदम मजेत सर, तुम्ही कसे आहात?
मी तर मजेत आहे सर. आता बजेटमध्ये तुम्ही गाड्या आणलेल्या आहेत, तुमचा फोन आला म्हटलं पहिला व्हिडिओ तुमचा यायला पाहिजे, कारण की बजेटमध्ये पुण्यामध्ये गाड्या घ्यायचं म्हटलं की भरपूर ठिकाणी भेटतात, पण कंडिशन एवढं काय चांगल्या नसतात, बट आपल्या गाड्या एकदम टापटीप असतात.
हो,
म्हटलं पहिला व्हिडिओ करायचा.
कस्टमरला जी रिक्वायरमेंट आहे त्या पद्धतीनेच आपण गाड्या आणत असतो आणि त्यांच्या मागण्या पूर्ण करण्याचा आपण प्रयत्न करत असतो.
ओके,
सध्या या स्पर्धात्मक युगामध्ये चांगल्या चांगल्या गाड्या आणणं आणि कमीत कमी किमतीमध्ये देणं जरा अवघड होत चाललेलं आहे, पण तरीही आपण जास्तीत जास्त प्रयत्न करत असतो. उशिरा का होईना पण आपण चांगली गाडी देत असतो कस्टमरला.
येस नक्कीच. त्यामुळे व्हिडिओच्या पुढे तुम्ही गाड्यांचे कंडिशन पहा, त्यामुळे तुमच्या नक्कीच लक्षात येऊन जाईल की बजेटमध्ये चांगल्या गाड्या इथे नक्कीच उपलब्ध आहे. बरं, आजच्या व्हिडिओमध्ये कमीत कमी प्राइसिंगमध्ये कुठली गाडी?
तर एक लाख वीस हजारापासून आपल्याकडे चार लाख सत्तर हजारापर्यंत आपण यावेळचा स्टॉक आणलेला आहे.
ओके,
स्मॉल हॅचबॅक आहे, हॅचबॅक आहे, सेडान आहे आणि एस यू मध्ये सुद्धा आपण गाड्या आणलेल्या आहेत. तर मित्रांनो, व्हिडिओ शेवटपर्यंत पहा, सर्व गाड्यांची कंडिशन पहा आणि आमच्या ऑफिसला व्हिजिट करा आणि जाताना एक गाडी घेऊन जा.
येस, तर स्क्रीनवरती नंबर आहे, तुम्हाला जर यांचा कॅटलॉग पाहायचा असेल तर तुम्ही नक्की त्या ठिकाणी व्हॉट्सअप मेसेज करा किंवा कॉलिंग देखील करू शकता. तर पहिली कार फॅमिली कार आपली I ten, काय डिटेल आहे?
तर फक्त दीड लाख रुपयामध्ये आपण रेड कलरमध्ये एकदम जबरदस्त गाडी आणलेली आहे. ह्युंदाई I ten दोन हजार नऊची गाडी आहे, फर्स्ट ओनर आहे, एकदम छान कंडिशनमध्ये गाडी आहे.
ओके,
ही गाडी दीड लाख रुपयांना आपण विथ इन्शुरन्स विथ ट्रान्सफर करून देऊ.
येस, तर पहिली राहिली I टेनची डील दीड लाखामध्ये. त्यानंतर पुढची विस्टा, क्या बात आहे, डिझेलमध्ये, क्या बात आहे.
डिझेलमध्ये.
गावाकडे या गाडीची भरपूर मागणी असते आणि तुम्ही गाडीची कंडिशन पाहिली ना, एकदम अनटच गाडी आहे. काय डिटेल आहे सर?
विस्टा गाडीची खूपच मागणी होती आणि ती पण डिझेलमध्ये, म्हणून आपण एम एच बारामध्ये कस्टमरच्या मागणीप्रमाणे गाडी आणलेली आहे. सिल्वर कलर विस्टा दोन हजार अकराची गाडी, एकदम छान कंडिशनमध्ये गाडी आहे.
ही गाडी आपण देऊन टाकू फक्त एक लाख सत्तर हजार रुपयांना, ती ऑन टेबल निगोशिएबल आहे.
होऊन जाईल. दोन हजार कधीचं मॉडेल आहे?
दोन हजार अकराची गाडी, सेकंड ओनर आहे गाडी.
अं, समजा सिबिल एकदम टाकाटक असेल, चांगला असेल.
या गाडीची कंडिशन एकदम छान आहे, तरीसुद्धा आपण या गाडीवरती अकराच्या विस्टा क्वाड्राजेटवर आपण लोन करून देऊ. जर तुमचा सिव्हिल स्कोअर जर सेवन फिफ्टी प्लस असेल तर आपण जवळपास हंड्रेड पर्सेंट फंडिंग करून देऊ.
ओके, चालते. अं, पुढची WagonR sir, company fitted C N जीमध्ये.
सर, ही पहिली वॅगनर आहे, ब्राऊन कलरमध्ये आपण या व्हिडिओमध्ये दाखवतोय. दोन हजार तेराची गाडी आहे, सेकंड ओनर, एकदम छान कंडिशनमध्ये आहे. ही गाडीची किंमत आपण ठेवलेली आहे फक्त दोन लाख पंच्याहत्तर हजार रुपये. या गाडीला लेदर सीट कवर आणि टायर कंडिशन पण एकदम ऑलमोस्ट न्यू आहे.
ओके
या गाडीला कंपनी फिटेड म्युझिक सिस्टीम वगैरे सर्व काय आहे, एकदम छान कंडिशनमध्ये गाडी आहे.
ओके चालते. सो ही राहिली पहिल्या वॅगनरची डील. त्यानंतर दुसरी वॅगनर.
फर्स्ट ओनरमध्ये ही दोन हजार बाराची वॅगनर आहे, ग्रे कलरमध्ये.
ओके
याही गाडीची आपण किंमत ठेवलेली आहे दोन लाख सत्तर हजार रुपये.
ओके दोन लाख सत्तर हजारामध्ये Company fitted C N G.
सत्तर हजार, company fitted C N G.
गाडी कंडिशन तुम्ही पाहू शकता, दोन हजार बाराची गाडी आहे. अं, पुढची ब्रिओ सर, एम एच बारामध्ये.
Sir सर अजून एक आपल्याकडे वॅगनर येणार आहे, ती
हा, त्या वॅगनरची डिटेल सांगा बरं.
ती उद्या आपल्याकडे उपलब्ध होऊन जाईल. सिल्वर कलरमध्ये दोन हजार बाराची फर्स्ट ओनर गाडी आहे. ती पण गाडी आपण दोन लाख सत्तर हजार रुपयांना देऊन टाकू. या तिन्ही वॅगनरच्या किमती ऑन टेबल थोडं थोडं निगोशिएबल करून देऊ आणि त्याच्यावरती लोन पण आपण करून देऊ.
ओके, ब्रिओच्या काही डिटेल आहेत?
होंडा ब्रिओ दोन हजार बाराची गाडी आहे, सर्व टायर नवीन आहेत, एकदम छान कंडिशनमध्ये असलेल्या या गाडीची किंमत पण आपण दोन लाख सत्तर हजार रुपयेच ठेवलेली आहे. या गाडीची जवळपास दोन लाख सत्तर हजार किंमत ठेवलेली आहे, ज्याला जी पाहिजे ती घेऊन जाईल.
क्या बात आहे. येस, ब्रिओ गाडी जर पाहिली ना तर मस्त गाडी आहे, सिटीच्या हिशोबाने तुम्ही जर विचार केला तर. अं, पुढची I ten.
Low बजेटमध्ये सी एन जी गाडीची खूप मागणी होती, त्या हिशोबाने आपण ही गाडी आणलेली आहे. ह्युंदाई I ten दोन हजार दहाची फर्स्ट ओनर गाडी, पंचेचाळीस हजार किलोमीटर फक्त चाललेली आहे. या गाडीला लेदर सीट कवर वगैरे नवीन टाकलेले आहेत आणि ही गाडी आपण देऊन टाकू फक्त एक लाख पासष्ट हजार रुपये फायनल किंमत.
ओके, एक लाख पासष्ट हजार सी एन जीमध्ये ही गाडी आहे.
सी एन जीमध्ये sequential C N G kit आहे ती.
ओके, त्यानंतर आजच्या व्हिडिओमधली चौथी वॅगनार, रेड कलरमध्ये वॅगनार. सर, ही गाडी स्पेशल आहे थोडीशी, काय स्पेशल आहे गाडीमध्ये?
हो, ह्या गाडीमध्ये फोर सिलेंडर इंजिन येतं, अकराशे सी सी एकदम पॉवरफुल इंजिन आहे. या गाडीला इंटरनल स्पेस पण भरपूर आहे, पत्रा मजबूत येतो आणि ओल्ड लुकमधल्या ह्या वॅगनरला गावाकडे लोक खूप डिमांड करतात.
क्या बात आहे.
ही गाडी आपण देऊन टाकू फक्त दीड लाख रुपयांना. लोकांचं स्वप्न पूर्ण करायचं म्हणजे करायचं.
ओके, दीड लाखामध्ये ही गाडी आहे, पेट्रोल इंजिनमध्ये आहे.
पेट्रोल इंजिन फर्स्ट ओनर पण.
ओके, चालते. मांजा किती देत आहे? मांजाची गावाकडे भरपूर मागणी आहे.
सर, विस्टा आपण मगाशी बघितली ती हॅचबॅकमध्ये होती. ज्या लोकांची रिक्वायरमेंट आहे जरा मोठी डिक्की पाहिजे, बूट स्पेस जास्त पाहिजे, त्यांच्यासाठी ही मांझा दोन हजार दहाची फर्स्ट ओनर.
बरं,
या गाडीला टच स्क्रीन म्युझिक सिस्टीम वगैरे आहे, एकदम छान कंडिशनमध्ये गाडी आहे. ती पण आपण विस्टाच्या प्राईसमध्येच देऊन टाकू एक लाख सत्तर हजार रुपये.
चल, एक लाख सत्तर हजार, एक लाख सत्तर हजार. निर्णय तुमचा, हॅचबॅक घ्यायची का सिडान घ्यायची? त्यानंतर पुढची अमेज.
होंडा अमेज व्हाईट कलरमध्ये पुणे नंबरमध्ये ही गाडी आहे.
आणि पेट्रोल इंजिन आहे या गाडीला बाराशे सी सी, खूप छान ॲव्हरेज देते ही गाडी. ही गाडी दोन हजार चौदाची सेकंड ओनर आहे, देऊन टाकू फक्त सव्वा तीन लाख रुपयांना.
सव्वा तीन लाखामध्ये ही गाडी तुमची होऊन जाईल. त्यानंतर इकडे पहा, एक दोन तीन चार पाच पाच स्विफ्टचा जो स्टॉक आहे हा आजच्या व्हिडिओमध्ये आहे. त्यासुद्धा आपल्या एम एच बारा पासिंगमध्ये दोन गाड्या असणार आहे, बरोबर सर?
हो.
चालते. तर पहिल्या गाडीचे काय डिटेल देते आम्हाला, बेस्ट डील एकदम.
दोन हजार अकराची झेड एक्स I Swift आहे, पेट्रोलमध्ये, ग्रे कलरमध्ये ही गाडी अवेलेबल आहे.
ओके,
ही गाडी ह्या गाडीची आपण किंमत ठेवलेली आहे फक्त दोन लाख साठ हजार रुपये,
चला दोन लाख साठ हजारमध्ये पेट्रोल इंजिनमध्ये गाडी.
Petrol engine.
Okay, पुढची स्विफ्ट.
ही दुसरी स्विफ्ट आहे व्ही एक्स आहे, दोन हजार अकराची ही पण गाडी आहे.
ओके
त्याही गाडीची आपण दोन लाख साठ हजार रुपये किंमत ठेवलेली आहे.
ओके, हे V X I variant असणार आहे आणि ती दोन हजार
व्ही एक्स I दोन हजार अकराची झेड एक्स आहे,
अच्छा दोन हजार अकरा दोन हजार अकरा दोन्ही गाड्या जर पाहिल्या फक्त व्हेरियंटचा फरक आहे. झेड एक्स आहे, व्ही एक्स आहे. निर्णय तुमचा, कंडिशन तुम्ही आतल्या साईडला पाहू शकता, बनवलेली चांगली गाडी आहे. सो दोन लाख साठ हजारमध्ये या गाड्या तुम्ही तुमच्या करू शकता. याच्यावरती लोन पण होऊन जाईल.
लोन पण होऊन जाईल.
ओके, पुढची white colour Swift.
White colour स्विफ्टची मित्रांनो तुमची नेहमीच मागणी असते, मागील व्हिडिओमध्ये पण आपण आणलेल्या होत्या आणि दुसऱ्या दिवशी गाडी गेली होती, पण यावेळेला आपण तुमचीच अपेक्षा पूर्ण करण्यासाठी ही गाडी आणलेली आहे. दोन हजार दहाची गाडी आहे, व्ही एक्स I engine आहे. ही गाडी आपण देऊन टाकू फक्त दोन लाख रुपयांना, ती ऑन टेबल निगोशिएबल करून देऊ.
चला दोन लाखामध्ये स्विफ्ट पुढची गाडी. आता व्हाईट गेली, पुढची ब्लॅक ब्युटी. क्या बात आहे,
ब्लॅक ब्युटी एकदम म्हणजे शौकीन लोकांची पहिली पसंत.
बरोबर,
आणि स्विफ्ट आहे, रोबस्ट आहे, ब्लॅक कलरमध्ये आहे गाडी. ही गाडी आपण देऊन टाकू फक्त एक लाख पंच्याहत्तर हजार रुपयांना. दोन हजार नऊची स्विफ्ट आहे, एकदम छान कंडिशनमध्ये गाडी,
क्या बात आहे. एक लाख पंच्याहत्तर हजारामध्ये ही स्विफ्ट, हे V X I variant असणार आहे.
V X आहे.
ओके चालते. त्यानंतर पुढची स्विफ्ट.
ज्या लोकांचं स्विफ्ट घेण्याचं स्वप्न आहे पण बजेट थोडंसं कमी आहे त्यांच्यासाठी ही दोन हजार सातची स्विफ्ट आहे, सत्तावीसपर्यंत ही पासिंग आहे, इन्शुरन्स वगैरे सर्व काही, इन्शुरन्स ट्रान्सफर वगैरे सर्व काही करून देऊ. मित्रांनो तुम्हाला एकच फायनल किंमत सांगतो, एक लाख तीस हजार रुपयांना. फर्स्ट ही गाडी एकदम छान कंडिशनमध्ये आहे, एक रुपयाचं काम नाही या गाडीला.
क्या बात आहे,
लेदर सीट कवर, खाली फ्लोरिंग वगैरे केलेलं आहे, नवा इन्शुरन्स काढून देणार आणि ट्रान्सफर पण तुम्हाला तुमच्या आर टी ओला करून देणार एक लाख तीस हजार रुपयांना. जो पाहिला येईल तो घेऊन जाईल.
क्या बात आहे. सो एक लाख तीस हजारामध्ये ही राहिली ह्या गाडीची डील. कंडिशन पाहू शकता. अजून देखील भरपूर बजेटमध्ये गाड्या आहेत.
के सिरीज इंजिनवाली झेन एस्टिलो.
एस्टिलो काय डिटेल आहे सर?
या गाडीला के सिरीज इंजिन येतं, दोन हजार बाराची गाडी आहे, एकदम छान कंडिशनमध्ये, बेज कलरमध्ये गाडी आहे, leather seat cover, central locking वगैरे सर्व जबरदस्त गाडी आहे. ही गाडीला तुम्हाला ऑन रोड एकवीस बावीसचं ॲव्हरेज मिळून जाईल. ही गाडी दोन हजार बाराची आपण देऊन टाकू फक्त एक लाख पंच्याहत्तर हजार रुपयांना. ही गाडी पुण्यामध्येच चाललेली आहे, सेकंड ओनर आहे गाडी, कुठेही रस्टिंग नाही, काही नाही. म्हणजे आपल्या सर्वच गाड्यांना रस्टिंग अजिबात नसते, सर्व गाड्या प्रॉपरली चेक केलेल्या असतात, छोटं मोठं सर्व काही काम केलेलं असते, तुम्हाला कुठेही रस्त्यामध्ये त्रास होणार नाही याची खबरदारी आम्ही पूर्णपणे घेतलेली असते.
क्या बात आहे. सो एक लाख पंच्याहत्तर हजार. अं, पुढची सँट्रो.
सँट्रो सँट्रो ग्रे कलरमध्ये दोन हजार दहाची एम एच वीस छत्रपती संभाजीनगर पासिंगची ही गाडी आहे, पुण्यामध्ये चाललेली. ही गाडीची आपण किंमत ठेवलेली आहे फक्त एक लाख पंचेचाळीस हजार रुपये. दोन हजार दहाची सँट्रो First owner, Pure petrol.
Pure पेट्रोलमध्ये. Okay, चालते. सो ही राहिली सँट्रोची डील. पुढची बीट.
लो बजेटमध्ये तुम्हाला या दोन गाड्या आणलेल्या आहेत मित्रांनो. ही पहिली आहे बाराशे सी सी इंजिन असलेली शेवरोलेट बीट, ग्रे कलरमध्ये आहे. दोन हजार दहाची गाडी आहे, फर्स्ट ओनर आहे. ही गा ही गाडी देऊन टाकू आपण फक्त एक लाख तीस हजार रुपयांना,
एक लाख तीस हजारामध्ये प्युअर पेट्रोल गाडी असेल.
प्युअर पेट्रोल.
चालते. ही राहिली बीटची डील. पुढची स्पार्क.
ही गाडी एकदम जबरदस्त आहे. दोन हजार अकराची गाडी आहे.
बर,
टायर वगैरे ऑलमोस्ट न्यू आहेत, लेदर सीट कवर, खाली फ्लोरिंग आहे, reverse parking camera, internal condition एकदम चांगली आहे. एक रुपयाचं काम नाही. ज्यांचं लो बजेट आहे, नवीन शिकलेले आहेत किंवा नोकरी करणाऱ्या महिला असतील, रिटायर्ड पर्सन असेल, त्यांच्यासाठी ही एकदम स्मॉल बट पॉवरफुल हजार सी सी इंजिनवाली गाडी आहे. देऊन टाकू फक्त एक लाख वीस हजार रुपयांना,
एक लाख वीस हजार प्युअर पेट्रोल गाडी असेल.
प्युअर पेट्रोल. सर अजून एक गाडी आहे ना आपल्याकडे.
गाड्या दाखवल्या. अजून एक गाडी.
हां, फोर्ड फिगो ग्रे कलरमध्ये आपल्याकडे उद्या येणार आहे.
कुठली गाडी? बर,
दोन हजार अकराची आहे, एकदम छान कंडिशनमध्ये गाडी, फक्त तीस हजार किलोमीटर चाललेली आहे.
ओके
ती गाडी आपण देऊन टाकणार आहोत फक्त एक लाख पासष्ट हजार रुपयांना, प्युअर पेट्रोल, दोन हजार अकराची फोर्ड फिगो.
ओके. तर या गाडीचे फोटोज आहे आपल्याकडे, तुम्ही पाहू शकता. तर ह्या सर्व बजेटमधल्या गाड्या आहेत. आता थोड्याशा एस यू दाखवा आम्हाला, सेवन सीटर एट सीटरमध्ये.
चला सर. हो सर, ते आप जशी मागच्या व्हिडिओमध्ये आपण दाखवली होती Scorpio V L X top end आणि ती पण फ्रंट फेसिंग आठ सीटर, कस्टमरच्या मागणीप्रमाणे आणि त्यांच्या अपेक्षा पूर्ण करण्यासाठी आपण सेम तशीच गाडी आणलेली आहे यावेळेस.
okay, बरोबर. अच्छा अच्छा, म्हणजे ही same V L X top variant आहे. आणि मित्रांनो इकडे दोन मिनिट, ही जी गाडी पाहिली ना तुम्ही, तर ह्या गाडीचा जो थर्ड रो आहे हा फ्रंट फेसिंग आहे. सो तुम्ही जर लांब जर्नीसाठी कुठे जात असाल तर नक्कीच कम्फर्टेबल त्याच्यामध्ये बसू शकता. तर ही V L X mHawk diesel engine आहे याच्यामध्ये.
हां,
चालते. काय डिटेल बरं?
Mahindra Scorpio V L X ही दोन हजार बाराची सेकंड ओनर गाडी आहे. ही सध्या कोल्हापूर आर टी ओला अटॅच्ड आहे.
ओके,
एकदम छान कंडिशनमध्ये गाडी आहे, एक रुपयाचं काम नाही. टायर कंडिशन पण एकदम चांगली आहे, इन्शुरन्स व्हॅलिड आहे. ही गाडी आपण देऊन टाकू फक्त चार लाख पन्नास हजार रुपयांना.
साडेचार लाखामध्ये गाडी जर पाहिलं तर टॉप व्हेरियंट आहे. चालते.
आणि या गाडीवर सर लोनसुद्धा होऊन जाईल.
अच्छा, लोन किती होऊन जाईल याच्यावरती?
लोन या गाडीवरती साडेतीन ते पावणे चार लाख रुपये करून देऊ.
ओके, तर लोन देखील होऊन जाईल. पुढची जायलो
ज्या लोकांचं बजेट कमी आहे त्यांनाही अशी एस यू व्ही पाहिजे आणि ते पण सर्व फीचर्सवाली पाहिजे, तर त्यांच्यासाठी ई नाईन मॉडेलवाली. तर मित्रांनो खास तुमच्यासाठी आणलेली आहे ही महिंद्रा झायलो, न्यू लुकमध्ये आहे. बॉनेट, बंपर, ग्रिल वगैरे पहा, तुमच्या नक्कीच लक्षात येईल. हेडलाईट बघा. ही गाडी आहे ई नाईन मॉडेल, दोन हजार बाराची सेकंड ओनर आहे. ही गाडी आपण देऊन टाकू फक्त साडेतीन लाख रुपयांना.
साडेतीन लाखामध्ये एअरबॅग पण आहे, लोन पण होऊन जाईल याच्यावरती.
असं याच्यावर लोनसुद्धा होऊन जाईल. हो, दोन सव्वा दोन लाख रुपये या गाडीवर लोन करून देऊ.
ओके, एअरबॅग देखील आहे. कंडिशन तुम्ही व्हिडिओच्या माध्यमातून पाहू शकता. सो असा चांगला जो स्टॉक आहे हा आपण कृष्णा मोटर्स या ठिकाणी कव्हर केलेला आहे. सो व्हिजिट करा, स्क्रीनवरती नंबर आहे.
मित्रांनो स्क्रीनवर जो नंबर आहे seven zero two eight two three zero two eight three, यामध्ये आमचा कॅटलॉग आहे. तो ओपन केल्यानंतर तुम्हाला त्या क्षणाला उपलब्ध असलेल्या सर्व गाड्यांची माहिती मिळून जाईल. त्यामध्ये गाडीचं डिस्क्रिप्शन, प्राईस आणि गाड्यांचे काही फोटो पण दिलेले असतात, तर ते बघून आमच्या ऑफिसला व्हिजिट करा. आमच्याशी जर काही शंका असेल तर आमच्याशी चर्चा करा, नक्कीच आम्ही तुमच्या शंकांचं समाधान करू. आणि आमच्या ऑफिसला व्हिजिट करा. व्हिजिट केल्यानंतर लक्षात येईल तुमच्या की आम्ही काय देतो आणि तुम्ही काय घेताय. एकदम छान कंडिशनमध्ये आपण द्या गाड्या देण्याचा नेहमीच प्रयत्न करत असतो आणि तुमच्या अपेक्षा पूर्ण करण्यासाठी प्रयत्न करत असतो. तर मित्रांनो, आता पावसाळा आलेला आहे, तर पावसात भिजायचं नाही, टू व्हीलरवर फिरायचं नाही, तर फोर व्हीलरमध्ये फिरा, पावसात भिजू नका, आपल्या तब्येतीची काळजी घ्या. आणि एक दीड दोन लाखामध्ये अगदी तुमच्या खिशाला परवडेल अशी गाडी घेऊन जा. तुमचा काही पैशाचा प्रॉब्लेम असेल तर तुम्हाला दोन हजार अकरा बाराच्या गाडीवर सुद्धा मी लोन करून देईन. आणि ज्या लोकांचं सिबिल एकदम चांगलं आहे त्यांना जवळपास नव्वद ते शंभर टक्के फायनान्स करून देऊ.
चालतंय. तर मित्रांनो, हा काय स्टॉक होता. बाकी आम्ही भेटतो तुम्हाला पुढच्या असंच एका नवीन व्हिडिओमध्ये. धन्यवाद.